उन्हाळ्याच्या सुट्टीत बागडताना अभ्यासाचा विसर पडणं तसं स्वाभाविकच आहे. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू करताना मात्र याचा त्रास होतो. हे लक्षात घेऊन यवतमाळ जिल्ह्यात 100हून अधिक गावांमध्ये निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत या सुट्टीत तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी उजळणी वर्ग घेतले गेले. शेतकरी आणि शेतमजुरांच्या मुलांसाठी गावातल्याच एखाद्या घरामध्ये हे वर्ग भरवले गेले आणि या वर्गांसाठी विद्यादान कोणी केलं माहितीये? चक्क त्यांच्या माता भगिनींनीच. बघूया हा आगळा वेगळा प्रयोग.
यवतमाळच्या जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेद्वारे जिल्ह्यातल्या 100हून अधिक गावांमध्ये निपुण महाराष्ट्र अभियान सुरू आहे. जिल्हा परिषद शाळांचे विद्यार्थी उन्हाळी सुट्टीमध्ये शिक्षणापासून दूर जाऊन त्यांचं नुकसान होऊ नये यासाठी या अभियानाअंतर्गत उजळणी वर्ग घेतले गेले. तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठीचे हे वर्ग गावातल्या एखाद्या घरीच होत असल्यामुळे खेळीमेळीच्या वातावरणात शिक्षण सुरू राहिलं. विशेष म्हणजे अध्यापनाचं काम केलं तेही परिसरातल्या माता भगिनींनीच. किमान 12वी उत्तीर्ण असलेल्या या माता भगिनींनी उत्साहानं विद्यादानाचं दायित्व उचललं.
निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत उन्हाळी शाळांचे वर्ग मी घेत आहे. जास्त करून तर इंग्लिश आणि गणितावर मी जास्त भर देत आहे, कारण की त्यातच त्यांचा आत्मविश्वास हा कमी असतो आणि त्यांचा तो सराव करून घेऊन त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचा मी प्रयत्न करत आहे.
मी सुकळी या गावामध्ये स्वयंसेविकेचे काम करत आहे. त्यामध्ये आमच्या सर्व मुलं आमच्या गावातले 1 ते 6 वर्ग सर्व मुलं येतात.
मुख्य म्हणजे यात सहभागी विद्यार्थी हे शेतकरी किंवा शेतमजुरांची अपत्य आहेत. या वर्गामध्ये गणित, विज्ञान आणि भाषा या विषयांची उजळणी खेळांच्या माध्यमातून घेतली जात असल्याने विद्यार्थ्यांमध्ये याविषयी उत्साह दिसून येतो आहे.
सुट्ट्या लागल्या तरी पण आमची ताई आम्हाला उन्हाळी सुट्ट्यात उन्हाळी वर्ग घेतात. आम्हाला इंग्रजी, गणित, मराठी शिकवतात आणि आमचाच फायदा होतो. आम्हाला खूप चांगले शिकवतात.
या वर्गासाठी साहित्य आणि मार्गदर्शन शिक्षण विभागाकडून मिळत असून जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेचा चमू या वर्गांना नियमित भेट देऊन वर्गांचा आढावा घेत आला आहे.
या शिबिराचं वैशिष्ट्य हे आहे की याच्यामध्ये शाळेमधील जी यंत्रणा आहे, शिक्षक, मुख्याध्यापक हे तर समाविष्ट आहेतच, पण त्याच्या पलीकडे जाऊन गावातल्या ज्या माता आहेत, लीडर माता म्हणू आपण, सदस्य माता, ह्यासुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. केवळ माताच नाही तर त्यांच्या घरची जी शिकलेली मुलं आहेत, मुली आहेत, म्हणजे त्या मुलांचे, शिकणाऱ्या मुलांचे, विद्यार्थ्यांचे भावंडं, बहीण किंवा भाऊ हे सुद्धा त्यांना शिकवत आहेत. पलीकडे जाऊन त्या गावातील शिक्षणप्रेमीसुद्धा याच्यामध्ये समाविष्ट आहेत. असं एकंदर मुलांचं शिकणं थांबू नये उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये, यासाठी गावाच्या सहभागातून, शाळा व्यवस्थापन समितीच्या सहभागातून शाळेला मदत करणारी ही एक मोठी फळी जी आहे ती निर्माण झालेली आहे.
ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कल्याणासाठी सुरू झालेल्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. असे उपक्रम अन्य ठिकाणीही साकारले तर मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान यामध्ये मुलं खरोखरच निपुण होतील यात शंका नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.